नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सौरभ. आपण बघत आहात Technical Saurabh marathi चॅनल. तर तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आपण जिओ सिम वापरत असालच, तर जिओ सिम वापरत असाल तर MY Jio app पण वापरत असालच. हे आहे MY Jio app. तर तुम्हाला माहीत आहे का, आपण MY Jio app आपले MY Jio app जास्तीत जास्त पन्नास ते साठ M B internal storage cover करतं आणि जास्त बॅटरी खपत करतं. तर या व्यतिरिक्त बॅलन्स कसा चेक करावा हा तुम्हाला प्रश्न नक्की पडलाच असेल. तर फोन डायलरमध्ये जाऊन एक दोन नऊ नऊ हा नंबर डायल करा. तुम्हाला एक मेसेज जिओ नेटतर्फे. तर हे बघा मित्रांनो, माझं नाईन नऊशे बासष्ट पॉईंट चौतीस एम बी बाकी आहे. आजचा प्लॅन एक्सपायर एकोणावीस जानेवारीला नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी. आणि मी दोन ॲडॉन पॅक घेतले होते, ते पण मला इथं शो होत आहे. एक संपलेला आहे आणि एक एक तिसऱ्याची ॲडॉन पॅकची पाचशे त्रेसष्ट एम बी बाकी आहे, तो पण एकोणावीस जानेवारी दोन हजार अठराला संपणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ क समजलीच असेल कसं तुमचं MY Jio व्यतिरिक्त आपण कसं बॅलन्स चेक करू शकता. व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.